दिंडोरी तालुक्यातील कादवा कारखाना थकबाकीदार भाग भांडवलदारांचे शेअर्स ऊस उत्पादक शेतकऱ्यांना द्या, सुरेश डोखळे. कादवा सहकारी कारखाना कारखान्याच्या जवळपास चौदाशे शेतकऱ्यांचे शेअर्स अपुरे असून ते थकबाकीदार आहेत. सदरचे शेअर्स आपल्याला मर्जीतील लोकांना देण्याचा घाट संचालक मंडळाने घेतला आहे. हा कादवाच्या जडणघडणीतील मोठा मोलाचा वाटा असणाऱ्यावर सभासदांवर अन्याय असून असे शेअर्स कादवाला ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादकांना प्राधान्य द्यावे असे आवाहन सरकार सहकार नेते सुरेश डोखळे यांनी पत्रकार परिषद केले आहे. ऊस उत्पादक शेतकरी सचिन बर्डे यांनी यावेळी सांगितले की थकबाकीदार भाग भांडवलदारांचा विषय कादवाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर ठेवण्यात आला होता. मात्र त्याला सभासदांनी विरोध करीत थकीत रक्कम भरून संबंधित शेअर्स धारकांच्या नावेच ठेवावे अशी मागणी करत वेळ वाढवून देण्याची मागणी केली होती. मात्र संचालक मंडळाने विषयाला मंजुरी देऊन पुढील निवडणुकीची तयारी सुरू केली असल्याचा आरोप करत आम्हाला निवृत्तीची प्रत देण्याच्या जाणीवपूर्वक वेळ लावल्याचा आरोप केला. Girna varta news सुरेश सुराशे, दिंडोरी.
संपल्यानंतर जे काही शेअर्स त्यांच्या हिश्श्याचे चौदाशे शेअर्स होते, हे आपल्या मर्जीतील लोकांना व ते काही बिगर उत्पादक असतील, हे असतील, अशा लोकांना संचालक मंडळ हे शेअरचं वाटप करून राहिले. हे अतिशय चुकीचं आहे व हे कारखान्याला अतिशय घातक म्हणून आपल्याला संबोधावं लागेल. म्हणून याकरता आपल्या या मीडियाच्याद्वारे मी सर्व ऊस उत्पादक सभासदांना, जे बिगर सभासद असतील त्यांनी त्वरित कारखान्याकडं अर्ज करून त्याचे कारखान्याचे सभासदत्व करण्याची त्यांना त्याच्याकडे मागणी करावी अशी मी आपणा सर्व विनंती करतो.
कार्यक्षेत्रामध्ये आजसुद्धा साधारण चार हजार लोकांच्या आसपास संख्या आहे का जी मंडळी ऊस देते वर्षानुवर्ष, गेल्या अनेक वर्ष, पण ते लोक सभासद होऊ शकले नाही. म्हणून आमचा प्रयत्न हाच आहे का जी मंडळी ऊस देते तो कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या गटाचा आहे, कोणाचा कार्यकर्ता आहे हा भाग न पाहता तो शेतकरी ऊस देतोय ना, तो या कारखान्याचा प्रामाणिकपणे सभासद झाला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि तो जर या संचालक मंडळाने केला नाही, जर चुकीचं शेअर्स वाटप झालं तर आम्ही मगा सांगितल्याप्रमाणे की आम्ही लोकशाही मार्गाने अनेक प्रकारची जी आंदोलन आहे ती आम्ही शंभर टक्के करू. म्हणून आमचा कारखान्याच्या संचालक मंडळाला एवढीच विनंती की आपण शेअर्स विक्री करताना त्या शेतकरी म्हणून जो ऊस देतो म्हणून त्याचा विचार करा आणि अशाच लोकांना शेअर्स द्या, अन्यथा तुम्हाला येणाऱ्या परिणामांना सामोरे जावं लागेल असा इशारा मी तुम्हाला आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून.